नमस्कार मैत्रिणींनो, तू ये रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णववरती जीवघेणा हल्ला झाला आहे आणि ह्याच टेन्शनमध्ये आता ईश्वरी आहे. तर इथं अर्णव बेडरूममध्ये विचार करत असतो की नेमकं हे कोणी केलं असेल. तर तेवढ्यात ईश्वरी तिथे येते आणि म्हणते, देवाची खूप कृपा झाली की तुम्हाला काही झालं नाही आहे. अर्णव सर, जर तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? अर्णव म्हणतो, एवढं काय? तर ती म्हणते, तुम्हाला मी नाही सांगू शकत. तर अर्णवला असं वाटत असतं की आता हिने तरी आता मला सांगावं की ती माझ्यावरती किती प्रेम करते. पण ईश्वरी तसं काहीच म्हणत नाही. ती म्हणते, अर्णव सर, आणि पुढे काहीच बोलत नाही. तर लगेच अर्णव म्हणतो, बरं झालं असतं मला काहीतरी झालं असतं तर. तर लगेच ईश्वरी म्हणते, असं का बोलताय तुम्ही? तुम्हाला माहिती नाही की तुम्ही माझ्यासाठी काय आहात म्हणून. आणि असं म्हणून ती अर्णवला मिठी मारते. तर अर्णव तिला समजवतो की मला काही होणार नाही आहे आणि जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुझ्या केसालासुद्धा धक्का लागून देणार नाही. पण ईश्वरी म्हणते, हे सर्व कोणी केलं ना याचा आपण तपास केला पाहिजे, कारण मला संशय येतो आहे की हे सर्व काही राकेशने केलं असेल. अर्णव म्हणतो, तू जे बोलते ना ते खरं आहे. तर इकडे तर राकेश आणि राकेशची जी बायको आहे ते त्यांच्या रूममध्ये असतात आणि ती कोणाला तरी फोन लावत असतं. तर लगेच राकेश म्हणतो, अंजली कोणाला फोन लावताय तुम्ही? तर ती म्हणते पोलिसांना. तो म्हणतो, आता ही माझी वेडी बायको काय आता पोलिसांना घरी बोलवते का काय? आणि ती म्हणते फोनही लागत नाही आहे. तर तो म्हणतो, जाऊ दे ना मग, नको लागू, अर्णव बघून घेईन काय करायचं ते, तू कशाला टेन्शन घेते. तेवढ्यात खाली आता त्या दोघांना आवाज येतो हॉलमधून की खाली या. तर राकेश म्हणतो चल. राकेश खाली येतो तर काय पोलीस आलेले असतात. तर राकेश म्हणतो पोलीस? अर्णव म्हणतो हो. तर लगेच राकेश म्हणतो पोलिसांना इथे कोणी बोलवले? आणि तो खूप घाबरलेला असतो. ह्यावरूनच अर्णवला पूर्ण संशय आलेला असतो की हे जे काही केलेलं आहे ना ते राकेशनेच केलेलं आहे. आणि अर्णव म्हणतो मीच पोलिसांना बोलवलं आहे, कारण जो कोणी माझ्यावरती हल्ला करणार आहे तो लवकरात लवकर पकडला जावा म्हणून. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.